मंत्रिमंडळाची माळ गळ्यात पडलेल्या छगन भुजबळ यांचा युटर्न पाहायला मिळतोय मंत्रिपद मिळण्याचं श्रेय देण्यावरून भुजबळांनी एका दिवसात युटर्न घेतलेला दिसतोय आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मंत्रिपद मिळालं अशी प्रतिक्रिया काल छगन भुजबळ यांनी दिली होती मात्र आज झी चोवीस तासच्या टू द पॉईंट या विशेष कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतिम निर्णय घेतल्यानं आपल्याला मंत्रिपद मिळाल्याचं भुजबळ म्हणाले हे खरं आहे पहिल्या मंत्रिमंडळाच्या वेळेला फडणवीस साहेबांनी तो आग्रह धरला होता की भुजबळांना मंत्रिमंडळात घ्या म्हणून बरोबर ठीक आहे पक्षानं काय त्यावेळेला ठरवलं काही झालं नाही परंतु त्यानंतर मात्र जे आहेत त्यांनी सतत प्रयत्न केले एवढेच नाही तर दिल्लीचे जे आहेत आमचे आपलं भाजपचे जे प्रधानमंत्री आहेत म्हणजे देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब अमित भाई शाह यांनी सुद्धा प्रयत्न केला तुमचा कमबॅक फडणवीसांमुळे झाला नाही नाही असं आहे की फडणवीस साहेबांची त्यावेळेला नागपूरला सुद्धा त्यांनी आग्रह धरला होता की यांना तुम्ही घ्या बरं येस फडणवीसांचा मला बावनकुळे स्वतः म्हणाले फडणवीस पण म्हणाले मला एक भाग झाला त्याच्यानंतर एक आहे सहानुभूती सगळ्यांचीच मिळाली मोदी साहेबांची सहानुभूती मिळाली तुमचे अमित शाह साहेबांत सहानुभूती मिळाले अगदी मालेगावला अमित शाह आले स्टेजवर माझं नाव नसताना मला बोलवलं तर बोलवलं आणि तुम्हाला आठवतं बाजूला बसवलं तुम्हाला सगळ्या मंत्र्यांना बाजूला करून एकदम बसवलं ते काइंड ऑफ इंडिकेशन आहे ते समजताना तर हे झालं पण एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या मी फडणवीसांचा सा मंत्री नाही आहे फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाखाली मी काम करतो आहे मी अजित पवार गटाचा एन सी पीचा मंत्री आहे पण त्यावेळेला फडणवीसांनी सांगितलं तेव्हा नाही ना ऐकलं नाही आता जर सांगितलं असेल पण आता ऐकलं म्हणजे फायनल निर्णय कोणाचा अजित पवार यांचा तू त्यांनी पार पाडला आणि मला घेतलं संपला